नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
हृषीकेश संतोष गाजरे.
गाव?
गाजरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
कोणत्या कंपनीचा कांदा लावला आहे तुम्ही?
समृद्धी.
SB समृद्धी गुलाबी. बर, कधी लावलेला होता हा कांदा?
हा कांदा 17 डिसेंबरला लावलेला.
आज किती तारीख आहे तुमची?
आज 2 एप्रिल.
2 एप्रिल. आजच्या दिवशी काढून तुम्ही हा कांदा साठवणार आहे का?
हो, चालेल.
बरं, काय फरक जाणवला तुम्हाला?
फरक कलरमध्ये, साईज आणि कांदा जास्त दिवस टिकतो. मागच्या वर्षी पण लावलेला होता कांदा.
बरं, मागच्या वर्षीचा काय फरक होता?
तो कांदा जास्त दिवस टिकला आणि कलर एकदम एकसारखा असतो कांदा.
बरं, किती कांदा काढून झाला आहे आत्तापर्यंत तुमचा?
आतापर्यंत 1.5 एकर काढायचा झाला, अर्धा एकर बाकी आहे.
1.5 एकर. किती निघाला तरी आत्तापर्यंत तुमचा सरासरी?
एकरी 10 ते 12 टन ॲव्हरेज आहे.
10 ते 12 टन ॲव्हरेज आहे. ठीक आहे, चालेल, धन्यवाद.